हजाराचा वाव साईज चेला आहे बघा.
हजार पन्नास चारशे रुपये मीटर.
ओके, आणि हा लहरियामध्ये तुम्ही कोट सुद्धा शिवून घेऊ शकता.
लहरियामध्ये
मुला Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे.
प्युअर टू टू आहे, दोनशे रुपये मीटर आहे.
आज आपण आहोत रविवार पेठेमध्ये असलेल्या डागा मॅचिंग्स या शॉपमध्ये आणि आज आपण फॅब्रिक्स कव्हर करणार आहोत. लवकरच लग्न सराई चालू होणार आहे आणि यासाठी तुम्ही सायडर असाल, ब्राईड असाल किंवा तुम्हाला अजून कुठल्याही गोष्टीसाठी फॅब्रिक्सचीही गरज लागतेच आणि पुण्यामध्ये सगळ्यात स्वस्त आणि भरपूर व्हरायटी फक्त तुम्हाला डागामध्ये कव्हर करता येणार आहे. हे जे फॅब्रिक आपण कव्हर करतोय यावर बघा पूर्ण थ्रेड वर्क आहे, सिक्वेन्स वर्क आहे आणि सुंदर पॅटर्न आहे. याचं तुम्ही घागराही शिवू शकता. इव्हन सगळं क्वांटिटी म्हणताल तर दादांच्या मागे बघताल हा सगळा ब्रॉकेटचा सेक्शन आहे आणि हा आपण पूर्ण सिक्वेन्स मधली व्हरायटी कव्हर करतो आहोत. यामध्ये तुम्हाला अजून व्हरायटी कव्हर करायची असेल तर यामध्ये पण आपल्याकडे भरपूर डिझाईन्स, भरपूर कलर व्हेरिएशन्स तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. हा एक नवीन पॅटर्न आलेला आहे आपल्या इथं क्रॉस क्रिस क्रॉस मध्ये बघा पूर्ण थ्रेड वर्क आहे आणि यावर सिक्वेन्सचं काम केलेलं असणार आहे. हे फॅब्रिक कसं जातं दादा?
तीनशे रुपये मीटर फॅब्रिक आहे.
तीनशे रुपये मीटर.
ब्लाऊज, लेहंगा, तुम्ही आता फॅन्सी याचे जे पर्स पण बनवू शकता त्याचे असे हँडल टाईपचं कापड आहे.
हा हो, एकदम छान आहे. दणकट कापड आपल्या इथं मिळणार आहे आणि तुम्ही जर आपला इंस्टाग्राम आयडी फॉलो केला तर तुम्हाला फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. यासोबतच आता आपण हे मिरर वर्क मधलं पण काम बघतो आहोत. बघा thread work plus mirror work. बर कलर व्हेरिएशन्स म्हणताल तर बाकी बेसिकला मोती कलर आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगळे वेगळे कलर बघायला मिळतील. पाच ते सहा कलर आपल्याला प्रत्येक डिझाईन मध्ये कव्हर करता येतात. ह्या मिरर वर्कची व्हरायटी कव्हर केली तर कशी बसणार दादा?
फक्त चारशे रुपये मीटर आहे.
चारशे रुपये मीटर. तुम्ही याचा ब्लाऊज शिवू शकता, लेहंगा किंवा अगदी तुम्ही एकाच फॅमिलीचे जर एकच कोट बनवायचा असेल तर जॅकेट पण शिवून घेऊ शकता. आपण जॉर्जेट मधला व्हरायटी कव्हर करत आहोत बेसिकला आणि सिक्वेन्स आहे बघा, सिक्वेन्स तुम्हाला इथं दिसत असेल, आतमध्ये सिक्वेन्स यूज केलेले एकदम सुरेख डिझाईन आहे. यामध्ये कलर व्हेरिएशन्स भरपूर आहेत. आपण ब्लॅक कलर इथं कव्हर करतो आहोत. यामध्ये तुम्हाला अशी पण सिक्वेन्स येणार आहे स्ट्रेट मधली बघा, एकदम सुरेख. तुम्हाला फ्रेश कलर पण मिळतील, असे तुम्हाला थोडे क्रीम कलर हवे असतील तेही मिळणार आहेत. सिक्वेन्स मध्ये काय रेंज असणार आहे दादा?
साडेचारशे पाचशे रुपये मीटर.
या रेंज मध्ये असतात. हा पण सिक्वेन्सचाच पॅटर्न आहे.
फॅब्रिक एकदम छान आहे, जॉर्जेट वर असल्यामुळे त्याचे रेट आहे त्याचे.
आणि खूप जणी माझ्या जॅकेट शिवणार असतील तुम्हाला किंवा ब्लाऊज असा हवा असतो की तो सगळ्या साड्यांवर जाईल, तर त्यासाठी हा पॅटर्न आहेत बघा. यामध्ये लाइनिंगचा पॅटर्न आहे, यामध्ये तुम्ही कोट सुद्धा शिवून घेऊ शकता. मुला फॅब्रिक काय आहे?
सिल्क मटेरियल आपला brocade silk, brocade silk
brocade. okay, आणि कसं मीटर जात हे?
one sixty.
One sixty.
हो,
ओके, आणि हे जे आहेत हे पैठणी काठासारखे दिसत आहेत ते.
खास पैठणीला चालतात बघा. एकशे साठ रुपये, दीडशे रुपये मीटर आहे तसे.
ओके, तुम्ही याचं कोट सुद्धा शिवू शकता, असा पॅटर्न आहे बघा. किंवा अगदी ब्लाऊजला वापरलं तर कुठल्याही साडीवर जाईल असं ब्लाऊज तयार होईल. यामध्ये इतके कलर आहेत.
मध्ये पण आहेत cotton two by two polyester, तुम्हाला अशी ही व्हरायटी पण भेटून जाईल.
ओके, म्हणजे जे प्लेन ब्लाऊज वगैरे शिवतात त्यांच्यासाठी.
ब्लाऊज पीस वगैरे तुम्ही करू, अस्तर वगैरे लावू शकता त्याला.
ओके, आणि क्वालिटी
हा, आणि याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी एक नंबर आहे. Two by two pure two by two आहे.
आणि कसं बसतं मीटर हे?
एकशे वीस रुपये मीटर.
एकशे मिळणार आहेत आपल्याकडे.
कलर सगळे अवेलेबल आहेत आपल्याकडे, सगळे भरपूर आहेत व्हरायटी भेटून.
आणि तागा कसा बसतो आपला, किती कसा पन्ना बसतो ताग्याचा?
छत्तीसचा पन्ना आहे. हो,
छत्तीसचा पन्ना आहे. आणि यामध्ये आपण आता हे जे फॅब्रिक्स बघतोय
ह्याच्यामध्ये मोठा पन्ना पाहिजे असेल तर तुम्हाला असे कॉटन कुर्ती वगैरे आहे, नाईट गाऊन वगैरे शिवू शकता तुम्ही याला.
सुंदर आहे. हा बाटिक म्हणतो ना दादा, बाटिक प्रिंट मधला.
बाटिक प्रिंट,
यामध्ये आपल्याकडे सात ते आठ कलर टोन आहेत यामध्ये आणि डिझाईन्स खूप सुंदर आहे.
कलर डिझाईन वेगळे वेगळे भेटून जाईल तुम्हाला.
सुताला एक नंबर आहे. कसं बसणार आहे बाटिक?
प्युअर कॉटन वन सिक्स्टीला आहे.
फक्त
मध्ये तुम्ही ब्लाऊज, जॅकेट, आता लगीन सराई चालू झाले आता त्याच्यासाठी पण चालू शकते याला.
हा कसा बसतो?
तीनशे साडेतीनशे रुपये मीटर
ओके, आणि हा लेहरियामध्ये, लेहरियामध्ये कलर किती असतील दादा आपल्याकडे?
लहरियामध्ये तीनशे रुपये. कलर आहेत रेड, राणी, ग्रीन, चार पाच कलर भेटून जातील तुम्हाला.
ओके, आणि ह्याच्यावर हे जे काम आहे ना हे पूर्ण गोटापट्टीचं आहे.
प्युअर ओव्हरलॉक आहे सगळं गोटापट्टीमध्ये,
ओके, आणि कटिंग वगैरे केलं तर काही निसटणार वगैरे नाही.
प्रॉब्लेम येणार नाही.
आतला बेस जो आहे सुताचा तो एकदम मजबूत असणार आहे, त्यामुळे तुम्हाला अगदी सुरेख ब्लाऊज तयार होणार आहे. किंवा तुम्ही व्हरायटी कुठली ड्रेससाठी वगैरे कव्हर करत असाल तरी सुद्धा खूप छान होणार आहे. सध्या कसं आहे, लग्न सराईमध्ये मॅचिंग्स घालायची खूप सगळ्यांना क्रेज आहे, तर तुम्ही फॅमिली मॅचिंग्स इथं करू शकता. काय पॅटर्न आहे हा दादा?
Pastel Banaras pattern.
Banarasi pattern.
हा,
बनारसी पॅटर्न मध्ये काय रेंज चालू आहे आपल्या इथे?
हे तीनशे रुपये मीटरचे मीटर आहेत ना.
तीनशे रुपये मीटर पासून आहे. अजून काय काय पॅटर्न असतील बनारसी मध्ये?
वेगळे वेगळे तुम्हाला पॅटर्न भेटून जातील. असे प्युअर सिल्क मध्ये पण भेटतील असे हे प्युअर. हे आता काठपदरला वगैरे चालतात आपले जुने शालू वगैरे कोणाला मॅचिंग नाही होत, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये होऊन जातात, कव्हर होऊन जातात सगळे.
ओके, हा म्हणजे आपण जुन्या साड्या तशाच पडून राहतात, तर तुम्ही अशा ह्या पॅटर्नचे ब्लाऊज शिवले तरी होऊन जाईल.
हा,
इव्हन लहान मुलांचे ड्रेस सुद्धा ह्यामध्ये खूप सुरेख दिसतील ट्रेडिशनल लुक मध्ये.
कलर डिझाईन तुम्हाला भेटून जाईल.
खूप सुंदर पॅटर्न आहे आणि पूर्ण विविंगच आहे, कसली प्रिंट वगैरे नाही. हा कसा मीटर बसेल?
हे साडेआठशे रुपये मीटर आहे, आठशे रुपये मीटर.
साडेआठशे रुपये मीटर.
वेगळे पण पॅटर्न आहेत.
खचाखच गर्दी आहे, त्यामध्ये आपलं शूटिंग चाललेलं आहे.
कलर अवेलेबल पाहिजे तर दोन डिझाईन आहेत, दोन्ही वेगळे. कलर पण पाहिजे तर कलर पण भेटून जातील तुम्हाला.
मधले कलर शेड बघायचे असतील तर तुम्हाला बघा इथे बघायला मिळतील. एकदम सुंदर पॅटर्न आहे, तुम्हाला झूम मध्ये दाखवते म्हणजे एक अंदाज येईल तुम्हाला. हे बघा, एकदम सुंदर व्हरायटी कव्हर करू शकता तुम्ही आपल्या इथून.
ओमचा ए ओमजे चालू.
इकडे बघा सगळ्यांची गडबड चालली आहे, मॅचिंग साड्यांवर खरेदी चालली आहे यांची. इकडे मॅचिंग वर चालली आहे ना तुमची खरेदी? मॅचिंग वर चालली आहे. नऊवार साड्या आहेत, सहावार साड्या आहेत, भरपूर चाललेली आहे खरेदी.
थोडासा वेगळा आहे पॅटर्न पण वेगळा आलं.
ब्रॉकेट सारखा आहे थोडासा.
घागरा वगैरे तुम्ही आता लग्न सरासाठी, हळदीसाठी वगैरे बनवू शकता तुम्ही पाहिजे.
हो खरंच की येलो कलर आणि एकदम पण येलो नाहीये, यामध्ये कॉन्ट्रास्ट कलर दिलाय त्यामुळे अजून छान दिसतो. हा कसा बसतो?
चारशे रुपये मीटर.
वाव, त्यामधली शेड आहे बघा. असं पैठणीचा तागा सुद्धा आहे आपल्याकडे.
नवीन आला.
पैठणी कशी बसते?
हे सहाशे चारशे रुपये मीटर पासून आहे.
चारशे पासून चालू आहे.
हो, आठशे रुपये मीटर पर्यंत.
ते किती पर्यंत आहे पैठणी? आठशे पर्यंत आहे आपल्याकडे.
हम्म. याचे जॅकेट, ब्लाऊज पीस, शेला काही बनवू शकता तुम्ही.
पूर्ण आहे बघा, सुंदर सुंदर, खूप सुंदर आहे. यामध्ये अजून किती डिझाईन्स आहेत आपल्याकडे?
आहे ना, डिझाईन वेगळे वेगळे भेटतील तुम्हाला.
बघू बरं मला एखाद. हे बघा, तुम्हाला पॅटर्न एक अंदाज येण्यासाठी आता हा व्हरायटी कव्हर करता येणार आहे बघा ऑर्गेन्झा मधली. आता आपण कॉटन मधली व्हरायटी कव्हर करत आहोत. अशी व्हरायटी आहे की तुम्ही एक ब्लाऊज पीस शिवलं तर तुम्हाला कुठल्याही साडीवर जाणार आहे. बेस्ट कॉटन असणार ना दादा याचा?
कॉटन बेस मध्ये
कॉटन बेस असणार आहे. यावर तुम्ही प्रिंट बघताल तर बाटिक प्रिंट आहे, याच्यात पक्षी आहेत, हत्ती आहे.
बाटिक प्रिंट आहे,
हे कसं मीटर बसतं?
एकशे साठ रुपये मीटर.
एकशे साठ रुपये मीटर. यामध्ये वारली प्रिंट पण आहे, ब्लॅक मधली पण व्हरायटी तुम्ही यामध्ये कव्हर करू शकता.
हे वारली प्रिंट, मल्टी कलर तुम्ही बऱ्याच साड्यांना चालतं, एक पीस तुम्हाला बऱ्याच साड्यांचा ग्रीन व्हाईट सध्या चालणार पॅटर्न सगळ्यात.
सुंदर सुंदर. सध्या ट्रेंडी आहे का हे? Okay okay. यामध्ये तुम्ही व्हाईट ब्लॅक सोबतच तुम्ही इथं गोल्डन शेड मधनं पण आपल्याकडे आलेलं आहे बघा. ekatcotton मधली व्हरायटी आपण कव्हर करतोय. यामध्ये तुम्ही टॉप शिवू शकता, कुर्ती शिवू शकता, परत जीन्स वरचे पॅटर्न कव्हर करू शकता, जेंट्स साठी सुद्धा कुर्ती कव्हर करू शकता तुम्ही.
कुर्ती वगैरे पण करू शकतो.
कलर टोन्स आपल्याकडे भरपूर सुंदर आहेत, व्हरायटी पण आपल्याकडे डिझाईन्स मध्ये अवेलेबल आहेत. काय रेंज असणार आहे यांची इकत?
हे एकशे साठ आणि दोनशे रुपये मीटरचे, दोनशे हो.
एकशे साठ आणि दोनशे रुपये मीटर. दोन व्हरायटी आपल्याकडे इथं कव्हर करता येतील तुम्हाला.
चालणारा पॅटर्न हा पण कॉन्ट्रास्ट मध्ये वगैरे Pure cotton.
कॉटनच आहे का हा पण? Okay. यामध्ये पण सुंदर व्हरायटी आहे. यामध्ये कलर टोन म्हणताल तर आपल्याकडे पाच ते सहा कलर्स आहेत. आणि आपण जे कॉटनचे काढलेले आहेत ते हे बघा, लहान मुलांचे ड्रेस पण तुम्ही यामध्ये शिवू शकता इवन.
असे कलर वगैरे तर तुम्ही याचे अजरक प्रिंट, हा
आणि अजरक प्रिंट, ओके, अजरक प्रिंट मध्ये आहे, बेस असणारे. परत टू बाय टू सारखं कॉटन सारखं कापड आहे, एकदम सुती कापड आहे. यामध्ये कलर रेंज बघूया
कलर डिझाईन तुम्हाला वेगळे वेगळे भेटून जातील याच्यामध्ये.
आणि कसं मीटर बसतं हे ते पण दाखव.
एकशे साठ रुपये मीटर.
एकशे साठ रुपये मीटर.
हम्म
यामध्ये तुम्ही बघा ऑफिस वेअर कुर्ती, ज्या माझ्या मैत्रिणींना शिवून घालायची सवय, त्या त्यांना सुतीमधली व्हरायटी जर वेगवेगळी कव्हर करायची असेल तर बघा अशा प्रकारे तुम्ही कव्हर करू शकता. कशालाही अस्तर लागणार नाहीये.
मल्टी कलर
वा मस्त. ब्लाऊज शिवा, टॉप शिवा किंवा लहान मुलांचे कपडे शिवा, जॅकेट शिवा, काहीही होऊ शकतं. यामध्ये भरपूर फॅब्रिक म्हटलं की व्हेरिएशन्स भरपूर येतात.
वगैरे पण बनवू शकताय, फॅब्रिक घेऊन फेट्यासाठी चालतात.
ओके, मॅचिंग फेटे वगैरे.
आता लग्न सगळे सुरू झालं, हो करू शकता तुम्ही अशी
हा हा, वा. तर नवरदेवाचे फेटे आपल्याला नवरीच्या साडीला मॅचिंग घ्यायचे असतील,
कॉन्ट्रास्ट करू शकता तुम्ही, असे वेगळे वेगळे पॅटर्न आहेत.
सायडर्सचे सगळ्या फॅमिलीचे ऑप्शन्स आपल्या इथं बघायला मिळतील. व्हरायटी असणार आहे ज्यांना खण आवडतात त्यांच्यासाठी. यामध्ये हे एकशे दहा रुपये मीटर आहे आणि याचं सूत आहे प्युअर कॉटन आहे.
एकशे दहा रुपये मीटर. हा एकशे सत्तर रुपये मीटर प्युअर कॉटन आहे, पण चालणारा पॅटर्न स्पेशल हाकोबा प्रिंट चिकन मध्ये, कोण चिकन म्हणतं कोण हाकोबा बोलतात,
हे बघा, तुम्हाला थोडंसं इथं दाखवते. हे बघा, एकदम छान दिसतंय. याचे तुम्ही फ्रॉक शिवू शकता, वन पीस शिवू शकता, ब्लाऊज शिवू शकता. सध्या फुग्याचे ब्लाऊज ह्याच्यामध्ये खूप ट्रेंडी चाललेले आहेत, आपल्याकडे पण आहेत.
आलेले आहे त्याच्यामध्ये. रेडीमेड पाहिजे तर रेडीमेड पण भेटून जातील आपल्याकडे याच्यामध्ये.
<laughs> आणि यासोबत कोट पण तुम्ही शिवू शकता. कोट साठी पण एकदम सुंदर पॅटर्न आहे.
महत्वाचं म्हणजे फॅब्रिक प्युअर कॉटन असल्यामुळे हे छान आहे.
कसं मीटर आहे आणि हे?
फक्त तीनशे रुपये मीटर आहे.
वा मस्त आहे. शेल्यांची व्हरायटी पण कव्हर करता येते. आपल्याकडे शेल्यांमध्ये भरपूर व्हरायटी असणार आहे. आता आपण हा जो बघतो आहोत हा वेल्वेट मधला आहे, सहाशे रुपये.
पैठणी मधली पण रेंज आहे बघा आपल्याकडे. शेल साईज शेला आहे बघा, ओढणी म्हणून पण तुम्ही नंतर यूज करू शकता. काय रेंज असणार आहे याची पैठणी?
हा फक्त तेराशे रुपये पन्नास आहे, तेराशे पन्नासचा चौदाशे पन्नास घेईल तशी वेगळे वेगळे व्हरायटी याच्यामध्ये.
ओके ओके मोठा पन्ना आहे.
याच्यामध्ये हा मोठा पन्ना आहे, हा मोठ्या पन्न्यामध्ये मोठे आहे आणि याच्यामध्ये छोटा पाहिजे तर तुम्हाला छोटा पण भेटून जाईल.
छोटा पन्न्याची काय रेंज जाणार दादा?
तर से सिक्स फिफ्टीच आहे.
Six fifty. हे बघा हा छोटा पन्ना आहे, सिंगल तुम्ही वन साइड घेऊ शकता असा. हे बघा एवढाच हा पन्ना असणार आहे दादा असा.
ड्रेसला वगैरे पण यूज करू शकता.
ह्याचा पण तुम्ही पन्ना बघितला तर एकदम मोठा आहे, साडी पन्ना जसा असतो तसा आहे, साडीचा पल्लू सारखा इव्हन. आणि साधारण मोठे शेले घेतले तर हजार बाराशे मध्ये बसणार आहेत आणि जर असे सिंगल घेतले तर सहाशे साडेसहाशे पासून.
आता हा सध्या चालणारा पॅटर्न सगळ्यात सदा सौभाग्यवती हो, सगळ्यात लेडीजचा आयटम चालणारा.
ओके, इथे लिहिलेलं आहे असं सदा सौभाग्यवती भव, फक्त अडीचशे रुपये.
हो, तर अडीचशे रुपये फक्त, दोनशे पन्नास रुपये फक्त.
वा. आणि किती असणार आहेत आपल्याकडे?
कलर भरपूर कलर आहेत, बारा कलर आहेत त्याच्यामध्ये, बारा कलर वेगळे वेगळे भेटून जातील तुम्हाला.
ओके, मॅचिंग करू शकतो म्हणजे आपण.
हो,
हे बघा हे त्यामधलेच आहे, अडीचशे मधलेच आहे. हा पण पॅटर्न रेंज आहे
चालणारा आता पैठणीचा पॅटर्न, सगळ्यात सुंदर पॅटर्न, प्युअर पैठणी टाईप. अशी आता हे बॉर्डरमध्ये
एकदम सुरेख. हे बघा ही आपण ज्या साड्या घेतो ना सॉफ्ट सिल्क मधल्या, त्यामधलीच पैठणीची रेंज आहे. सुंदर.
बनारसमध्ये शालू टाईप कापड आहे, कापड
वाव, जे सूत असतं ना साडीला, पन्ना पण तुम्ही बघता एकदम फुल पन्ना आहे.
साडी पन्ना पूर्ण हजार पन्नास, तेराशे पन्नास असे वेगळे वेगळे प्युअर बनारसचे.
हजाराचा पर्यंत, दोन अडीच हजारापर्यंत सुद्धा तुम्ही कव्हर करू शकताय बघा.
त्यापासून मोठ्यापर्यंत तुम्हाला शेफवेअर भेटून जातील तुम्हाला. आणि पूर्ण होजेरी मटेरियल आहे,
वाव, एकदम छान आहे. आणि काय रेंज असणार आहे आपली ही?
फक्त चारशे रुपये.
आणि याला नाडी वगैरे पण दिलेली आहे, इलास्टिक पण सॅटिन असलं तरी जाड आहे कापड, एकदम चांगलं कापड आहे.
नाडी पण दिले
सॅटिनचा कितीला जातो शेपर?
फक्त तीनशे तीस रुपये.
तीनशे तीस रुपये.
हो,
जे सूत असतं ना साडीला, पन्ना पण तुम्ही बघता एकदम फुल पन्ना आहे.
साडी पन्ना पूर्ण.
तर तुम्हाला फक्त एकमेव अशी जागा आहे डागा मॅचिंग्स मध्ये तुम्ही ट्रेंडी चाललेली व्हरायटी कव्हर करू शकता. ज्या शॉपला भेट द्या आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.